मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज वर्ध्याच्या दौऱ्यावर आहेत. Arvi मध्ये 720 कोटींच्या पायाभूत सुविधांच्या कामाचं भूमिपूजन आणि लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालंय. Arvi शहरातील प्रशासकीय भवनाचे लोकार्पण देखील आज मुख्यमंत्री यांच्या हस्ते झालं. बुलढाण्याच्या चिखलीमध्ये रेणुका देवीचा यात्रा महोत्सव सुरू आहे आणि या यात्रेचं दुसरं महत्त्वाचं आकर्षण म्हणजे रेणुका देवीची वहन मिरवणूक. रात्री आरतीनंतर वहन मिरवणुकीला सुरुवात झाली असून हजारो भाविकांनी या ठिकाणी गर्दी केली आहे. समृद्धी महामार्गावर डोणगाव जवळील पुलाखालून जाणारे एक मोठं ट्रेलर हे 2 तास अडकून पडलं होतं. मात्र 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर हे ट्रेलर काढण्यात यश आलेलं आहे. त्यामुळे समृद्धी महामार्गावरून जाणाऱ्या उंच आणि जड वाहनांमुळे महामार्गाच्या पुलांना धोका होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. चंद्रपुरात वाघिणीचे 3 बछडे पकडण्यात वन विभागाला यश आलंय. या बछड्यांची आई 4 दिवसांपूर्वी जेरबंद करण्यात आली होती. त्यामुळे बेवारस झालेल्या बछड्यांना पकडून त्यांना संरक्षण देणं गरजेचं होतं. दिवस रात्र शोध घेतल्यानंतर उमा नदीच्या किनाऱ्यावर हे बछडे सापडलेत. अकोल्यात काल उत्साहामध्ये हनुमान जयंती साजरी करण्यात आली आहे. काल हनुमान जयंतीनिमित्त एक अनोखी पंगत पार पडली. हनुमान जयंतीनिमित्त माकडांसाठी जेवणाचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे माकडांनी देखील अगदी शिस्तीत या पंक्तीचा आस्वाद घेत मिष्टान्नावर ताव मारला. अकोल्यातल्या तुळजापूर गावठाणात रात्री उशिरा एका 60 वर्षीय वृद्धाची निर्घृण हत्या झाली आहे. अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने हत्या केली आहे. रस्त्याच्या कडेला एक मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळलाय. नागरिकांनी पातूर पोलिसांना माहिती दिली आणि त्यानंतर आता पोलीस पुढील चौकशी करतायत.